श्री गणेशाय नमः. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद भागवद्गीतेचा पंधरावा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्रहो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रहो, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला चौदाव्या अध्यायात सांगितले की जो पुरुष अव्यभिचारी भक्तियोगाने मला निरंतर भजतो तो सुद्धा रजतम सत्व या तीन गुणांना पूर्णपणे पार करून सच्चिदानंद घन ब्रह्म्याला प्राप्त होण्यास योग्य ठरतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आदिपुरुष परमेश्वर रूपी मूळ असलेला ब्रह्मदेव रूप मुख्य फांदी असलेल्या ज्या संसाररूप अश्वत्थ वृक्षाला अविनाशी म्हणतात, तसेच वेद ही ज्याची पाने आहेत त्या संसाररूप वृक्षाला जो पुरुष मुळासहित तत्वता जाणतो तो वेदाचे तात्पर्य जाणणारा आहे. आदिपुरुष भगवान नारायण वासुदेवच नित्य, अनंत आणि सर्वाचा आधार असल्याने नित्य सगुण रूपाने निवास करीत असल्याने ऊर्ध्व आहे आणि मायाधीश सर्व शक्तिमान परमेश्वरच या संसाररूप वृक्षाचे कारण आहे. म्हणून या संसार वृक्षाला ऊर्ध्वमूळ वृक्ष म्हणतात. आदिपुरुष परमेश्वरापासून उत्पन्न होणारा असल्याने खालच्या भागी म्हणजे ब्रह्मलोकात निवास करतात, म्हणून ब्रह्मदेवाला कनिष्ठ म्हणले जाते आणि ब्रह्मदेवच या संसाराचा विस्तार करणारा आहे. म्हणून या संसार वृक्षाला आधशाखा असणारा वृक्ष म्हणतात. या वृक्षाचे मूळ कारण अविनाशी आहे, म्हणून याला अविनाशी म्हणतात. भगवंताच्या मायेपासून उत्पन्न झालेला जीव क्षणभंगूर, नाशवंत आणि दुःखरूप आहे. याचे चिंतन सोडून केवळ परमेश्वराचे नित्य निरं निरंतर अनन्य भावाने चिंतन करणे हेच वेदाचे तात्पर्य जाणणे होय. त्या संसार वृक्षाच्या तिन्ही गुणरूप पाण्याने वाढलेल्या तसेच विषय भोगरूप अंकुराच्या देव, मनुष्य आणि पशु पक्षादी फांद्या व वर सर्वत्र पसरल्या आहेत. तसेच मनुष्य योनीत कर्मानुसार बांधणारी अहंता, ममता आणि वासनारूप मुळेही खाली आणि वर सर्व लोकात व्यापून राहिली आहेत. विषयभोग म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पाचही विषय स्थूल देह आदी इंद्रिय सोडून सूक्ष्म असल्यामुळे त्यांना शाखांच्या अंकुराच्या रूपात वर्णन केले आहे. फांद्या म्हणजे मुख्य शाखारूप ब्रह्मदेवापासून सर्व समुदायासह देव, मनुष्य आणि पशु पक्षादी योनीची उत्पत्ती आणि विस्तार झाला आहे.
म्हणून फांद्याच्या रूपात वर्णन केले आहे. मनुष्य योनी अहंता, ममता आणि वासनारूप मुळे केवळ मनुष्य योनी कर्मानुसार बांधणारी आहेत. इतर सर्व योनीत केवळ पूर्वी केलेल्या कर्माची फळे भोगायचाच अधिकार आहे आणि मनुष्य योनीत नवीन कर्म करण्याचा अधिकार आहे. पार्थ, या संसार वृक्षाचे स्वरूप जसे सांगितले आहे तसे येथे विचारकाळी आढळत नाही. म्हणजे ज्याप्रमाणे झोपेतून जागे झाल्यानंतर स्वप्नातील संसार सापडत नाही, त्याप्रमाणे या संसाराचे शास्त्रात जसे वर्णन आहे तो जसा दिसतो व ऐकण्यात येतो तसा तत्त्वज्ञान झाल्यानंतर उपलब्ध होत नाही. कारण याचा आदी नाही, अंत नाही. म्हणजे याची परंपरा केव्हापासून चालत आली आहे याचा पत्ता लागत नाही. तसेच उत्तम प्रकारे स्थिरता नाही. म्हणून या अहंता, ममता आणि वासनारूपी अतिशय धृष्टमुळे असलेल्या संसाररूपी अश्वत्थ वृक्षाला बळकट वैराग्यरूप शास्त्राने कापून म्हणजे ब्रह्मलोकापर्यंतचे सर्व भोग क्षणिक व नाश पावणारे आहेत असे समजून या संसारिक सर्व विषय भोगामध्ये सत्ता, सुख, प्रीती आणि सौंदर्य न असणेच बळकट वैराग्यरूप शास्त्र आहे. मूळ कापणे म्हणजे स्थावर जंगमरूप सर्व संसाराविषयीच्या चिंतनाच्या तसेच अनादी काळापासून अज्ञानाच्या द्वारा दृढ झालेली अहंता, ममता आणि वासनारूपी मुळांचा त्याग करणे हेच संसार वृक्षाचे मूळ कापणे आहे. पार्थ, त्यानंतर त्या त्या परमपद परमेश्वराला चांगल्या प्रकारे शोधले पाहिजे, जेथे गेलेले पुरुष संसारात परत येत नाही आणि ज्या परमेश्वरापासून या प्राचीन संसार वृक्षाची प्रवृत्ती परंपरा विस्तार पावली आहे त्या आदिपुरुष नारायणाला मी शरण आहे. पार्थ, ज्याचे मान व मोह नष्ट झाले, त्यांनी आसक्तिरूप दोष जिंकला, ज्यांनी परमात्म्याच्या स्वरूपात नित्यस्थिती असते आणि ज्याच्या कामना पूर्णपणे नाहीशा झालेल्या आहेत ते सुखदुःख नावाच्या द्वंद्वापासून मुक्त झालेले आहे. ज्ञानीजन त्या अविनाशी परमपदाला पोचतात, ज्या परमपदाला पोचल्यावर माणसे फिरून परत संसारात येत नाहीत. त्या स्वयंप्रकाशी परमपदाला ना सूर्य प्रकाशित करू शकतो, ना चंद्र, ना अग्नी. तेच माझे परमधाम आहे. पार्थ, या देहात हा सनातन जीवात्मा माझाच अंश आहे आणि तोच प्रकृतीत स्थित मनाला आणि पाचही इंद्रियांना आकर्षित करतो. वारा सु जसा वारा सुगंधाच्या वस्तूतून सुगंध घेऊन स्वतःबरोबर नेतो आणि तसाच देहादिकाचा स्वामी जीवात्माही त्याग करतो. त्या शरीरातून मनासहित इंद्रिय बरोबर घेऊन नवीन मिळणाऱ्या शरीरात जातो. हा जीवात्मा कान, नाक, डोळे, त्वचा, जीभ आणि मन याच्या आश्रयानेच विषयाचा उपभोग घेतो. पार्थ, शरीर सोडून जात असता किंवा शरीरात राहत असता किंवा विषयाचा भोग भोगत असता किंवा तीन गुणांनी युक्त असताही त्या आत्मस्वरूपाला अज्ञानी लोक ओळखत नाही. केवळ ज्ञानरूप दृष्टी असलेले विवेकी ज्ञानीच तत्वतः ओळखतात. योगीजनही आपल्या हृदयात असलेल्या या आत्म्याला प्रयत्नानेच तत्वतः जाणतात. परंतु ज्यांनी आप ज्यांनी आपले अंतःकरण शुद्ध केले नाही असे अज्ञानी लोक प्रयत्न करूनही या आत्मस्वरूपाला जाणत नाही. सूर्यामधील तेज सर्व जगाला प्रकाशित करते, ते तेज चंद्रात आहे आणि जे अग्नीत आहे ते माझेच तेज आहे असे तू जाण. आणि मीच पृथ्वीत शिरून आपल्या शक्तीने सर्व भूतांना धारण करतो आणि रसरूप अर्थात अमृतमय चंद्र होऊन सर्व वनस्पतीचे पोषण करतो. मीच सर्व प्राण्याच्या शरीरात राहणारा प्राण व अपानाने संयुक्त वैश्वानर अग्निरूप होऊन चार प्रकारचे भक्ष्य, भोज्य, लेह लेह व चोष्य असे चार प्रकारचे अन्न असते. त्यात भाकरी जे चावून खाण्याचे ते भक्ष्य, दूध इत्यादी पिना पिण्याचे जे ते भोज्य आणि चटणी इत्यादी जे चाटायचे ते लेह आणि ऊस इत्यादी चोखायचे जे जे चोख्य अशा चार प्रकारचे अन्न मी स्वतः पचवितो. पार्थ, मीच सर्व प्राण्याच्या हृदयात अंतर्यामी होऊन राहिलो आहे. माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान, बुद्धी असणारे विचाराचे संशय संशयही होतात आणि सर्व वेदाकडून मीच जाणण्यास योग्य आहे. तसेच वेदांताचा कर्ता आणि वेदांना जाणणाराही मीच आहे. या विश्वात नाशवान आणि अविनाशी असे दोन प्रकारचे पुरुष आहेत. त्यामध्ये सर्व भूतमात्राची शरीरे ही नाशवान आणि जीवात्मा अविनाशी आहे. परंतु या दोहीपेक्षा उत्तम पुरुष तर निराळाच आहे. तो या तिन्ही लोकात प्रवेश करून सर्वाचे धारणपोषण करतो. याप्रमाणे तो अविनाशी परमेश्वर परमात्मा आहे. कारण मी नाशवान ज जड क्षेत्रापासून तर पूर्णपणे पलीकडचा आहे आणि अविनाशी जीवात्म्यापेक्षाही उत्तम आहे. म्हणून मी लोकात आणि वेदात पुरुषोत्तम आहे. हे पार्थ, जो ज्ञानी पुरुष मला अशा प्रकारे तत्वता पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने मला वासुदेव परमेश्वरालाच भजतो. असे हे अतिरहस्यमय गुप्तशास्त्र मी तुला सांगितले आहे. याचे तत्वता ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो. अशा रीतीने पंधरावा अध्याय पूर्ण झाला. जय श्रीकृष्ण.